आमदार भरतशेठ गोगावले यांना मंत्रिपद मिळावं म्हणून तळोशीच्या रंगुमातेला ग्रामस्थांचं साकडं. एकीकडे राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार लांबणीवर जातोय, मुख्यमंत्री कोण होणार याच्यावरून सध्या राज्यात शिवसेना आणि भाजपा यांच्यात चढाओढ होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे मंत्रिमंडळाचा विस्तार देखील होत नाही. आता मुख्यमंत्री पदाचा चेंडू दिल्लीमध्ये जाऊन अडकलाय. दिल्लीचे भाजपाचे वरिष्ठ नेते आता चेंडू कसा टाकतात, गुगली टाकतात की यॉर्कर मारतात हे लवकरच समजून येईल आणि राज्यात पुन्हा नवीन सरकार स्थापन होईल. मात्र दोन हजार एकोणीस पासून मंत्रिमंडळाच्या प्रतीक्षेत असणारे शिवसेना उपनेते महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांना मंत्रिपद मिळावं म्हणून मतदारसंघातील शिवसेना कार्यकर्ते आणि पदाधिकारी देवाजवळ साकडं घालत असल्याचं पाहायला मिळतंय. असंच एक साकडं महाड तालुक्यातील सुप्रसिद्ध नवसाला पावणारी देवी म्हणून जिची संपूर्ण देशभरात ख्याती निर्माण झाली अशी तळोशी गावची रंगुमाता देवीला तळोशीच्या ग्रामस्थांनी आपल्या लाडक्या आमदाराला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं आणि चांगलं मंत्रिपद मिळावं म्हणून देवीला साकडं घातलंय. आमदारकीच्या निवडणुकीपूर्वी देखील चांगल्या मताधिक्यानं निवडून यावं म्हणून देवीला साकडं घालण्यात आलं होतं आणि त्या नवसाची पूर्तता झाली आहे. आता पुन्हा ग्रामस्थांनी रंगुमातेला आमदार गोगावले यांना मंत्रिपद मिळावं म्हणून साकडं घातलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
माते सूर्यनारायणा सत्यनारायणा गजाननाय गणपत्यानम गणपत्यानम आई माते रंगोई माते कुलस्वामिनी माते नंदी केता केदारनाथ कुंभलजाई एकेरी झोलाय कुलाचे रक्षण करणारी कुटुंबाचे रक्षण करणारी कुलस्वामी कुंभलजाई माझे बहिरी जोगीश्री माते रंगोई माते मरियाई माते सोमजाई माते महादेव बाप देवा गजानना गणपती बाप्पा चेडोबा राजा कालंबो गोसलबा अतलबा चक्राना मसोबा जाकमदा माते कालकाय माते हिरागवले माते शेषनांगा चंडिका माते आई सत्याचे सत्यान चालणारी तुम्ही दूध भैरी माते रंगोई माझे कुलस्वामिनी गणपती बाप्पा महादेव आई माते हात जोडून शरण येतोय. आम्ही विनंती करतोय. बघ आई माझे एक पंधरा दिवसापूर्वी तुझ्या इथं भरत शेठ मारुती गोगावले हे तुझ्या चरणाशी आले होते. आम्ही सर्व ग्रामस्थ तुझ्या चरणाशी आलो, त्यांनी विनंती केली होती. त्यांना चांगल्या विधान विधानसभेला चांगल्या मतांनी निवडून येऊ दे अशी एक विनंती केली होती आणि तेव्हा बोकडाची राखण पण दिली होती आणि एक आता परत बोललेली आहे तो एक राखण तुझी राहिली ते आता लवकरात लवकर देऊ. आणि आता परत निवडून आल्यानंतर बघा म्हणजे प्रत्येक आमदार असो तो नामदार व्हायला पाहिजे असे एक आमची सर्व तलोशी ग्रामस्थ पार्टे भाऊकी अशी एक सर्वांची विनंती आहे. त्यांना देऊ नको, येणारा काला सुखात जाऊ द्या. आई माते तुझ्या चरणाशी हात जोडून विनंती, विनंतीला मान द्या आणि लेकरांना आशीर्वाद द्या. आई माते रंगवाईचं चांगलं.
चांगलं.